नाव संतोष बापू पाटील, आमचं गाव सोनवडे. आमची बांबोडे हद्दीत स्वमालकी हक्काची जमीन 41 गुंठे हे लोकांनी अतिक्रमण केलेले. आमच्या घरात तीन माजी सैनिकांच्या विधवा पत्नी आहेत. त्यातल्या तिन्ही विधवा पत्नींना हे लोक 20 वर्षापासून टाळत आले होते की आज देईल, उद्या देईल. आज 20 वर्षापासूनचा विषय आणि हे लोकांनी आता आम्हाला जीव मारण्याची पण धमकी दिली. आम्ही त्यासाठी NC पण टाकलेली. हा विषय झाला हा बांबोडे हद्दीतला. सोनवडे हद्दीत आमची 84 गुंठे जमीन आहे. त्या जमिनीत आतनीवाल्यांचं पाणी येतं, शुगरचं सगळं. ती जमीन आमची नापीक झालेली आहे. MPCकडनं आम्ही त्याचे रिपोर्ट्स पण अहवाल आणलेले आहेत. हे MPCवाले काही कारवाई करत नाहीत. तिसरा विषय आमचा, हे लोकांनी हे केलेले आहे, आतनीवाल्यांनी हा जो डिस्लरी प्लांट टाकलेला आहे, ह्याचंही खूप प्रदूषण होतं, ह्याचंही खूप प्रदूषण होतं. हा 24 तास कारखाना चालतो ॲक्च्युली, 365 दिवस. आणि केंद्र सरकारला या लोकांनी चुकीची माहिती पुरवलेली आहे. 12,80,000 मॅट्रिक टन ऊस गाळप करतात हे लोक, अशी माहिती पुरवली. ह्या लोकांचं ॲक्च्युली 5 लाखाचं मॅट्रिक टन गाळप होतं आणि तो 365 दिवस टोटली डे नाईट कारखाना चालतो. इथं एक्साईजचा कुठलाही माणूस येत नाही, काही नाही करत. अनलिगली प्रोजेक्ट चालू आहे त्यांचे.
ॲक्च्युली परमिशन
ॲक्च्युली हां, 2 करोड रुपये प्रत्येक 2 वर्षाला, 3 वर्षाला 2 करोड रुपये ह्या लोकांना इतर लोकांसाठी खर्च करायचे आहेत. त्यातलं काही खर्च करत नाहीत. 1 करोड 60 लाखाची झाडं लावायची आहेत, त्याच्यासाठी काही पैसा अवेलेबल नाही आहे. आणि कारखाना सरकारी असल्यावरती घोडे पाळले जातात इथं. शेतकऱ्यांच्या जमिनीवरती घोड्यांचा फार्म हाऊस तयार केला जातो स्वतःच्या मालकी हक्काचा. हे असं अनलिगल प्रोजेक्ट्स आहेत. आमच्याकडनं पहिली जवळजवळ 120, 110 गुंठे जमीन ह्यांनी घेतलेली आहेत. ते जे एक चेक्स आजपर्यंत वटलेले नाही आहेत, डुप्लिकेट खरेदी खत मारलेले आहेत, आजही चेक तसेच आहेत. असे आमचे खूप सारे पेंडिंग विषय आहेत साहेब. आणि जोपर्यंत हा एक महिन्यात नाही झाला तर आम्ही इथं आत्महत्या करणार.